Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. नवीन प्रॉपर्टीमध्ये आम्ही आलेलो आहोत. चेक इनची प्रोसिजर चालू आहे. आता आम्ही रूममध्ये जाऊ आणि कालची जी प्रॉपर्टी होती ती आम्ही चेकआउट करूनच आलेलो आहे इकडे. आता इथे होयानमध्ये आम्ही 2 दिवस राहणार आहे. नेक्स्ट 2 डेज आम्ही इकडे असू, म्हणजे आजचा आणि उद्याचाच. परवाची तर आमची फ्लाईट आहे इंडियासाठी. आलेलो आहे आम्ही आणि खूप वेलकमिंग पीपल इथं पण आहेत, छान एकदम.
माहिती.
सो ही आहे आमची रूम. आज आम्हाला वेगवेगळे बेड दिलेले आहेत, एक अभिषेकचा, एक माझा.
असं वरती घेतलं मस्त झालं.
ठीक आहे. इकडे पण असं हे आहे. ॲक्च्युली ना मला असं घरी करायचं आहे एका ह्याला मी विंडोला एका मस्त वाटतं सेटिंग अरेंजमेंट. इकडे दोन बेड आहेत, दोन का दिलेत काय माहिती. फ्रीज आहे, किचन प्लॅटफॉर्म पण आहे, बनवू पण शकतो आपण. इथे टेक्नॉलॉजी एकदम मस्त आहे. बाथरूमची खिडकी मस्त आहे, एकदम राऊंड शेपमध्ये. आणि ही आहे बाल्कनी. वाव, मस्त मोठी. अरे बापरे, मोठीच्या मोठी बाल्कनी आणि मेन म्हणजे थंड येते. Wow, very nice.
इकडे पण आहे.
हां, आणि ही जकुझी. ओके, ती खिडकी गोल काय मला समजलं. जकुझी मधून बॅक साईडनी फोटो घ्यायला वाटतं असेल मे बी. हे ॲक्च्युली गाव टाईप आहे, म्हणजे असं काही सिटीवालं इथं वाईब नाही आहे. मस्त एकदम शांत. जसं आम्ही फुकॉकमध्ये होतो तसंच मी अभिषेकला बोलले पण होते, फुकॉकची वाईब मला खूप आवडली होती, शांत एकदम. इकडे पण आता शेत वगैरे आहे. तो माणूस दिसतोय काय नाही दिसणार तुम्हाला, तो माणूस पाणी वगैरे घालतोय.
हे शेती आहे कुठे?
हे काय समोर तो पाणी घालतोय.
हा.
छान आहे एकदम, म्हणजे सुंदर. आम्ही जे पण ठिकाणी राहिलो ना आतापर्यंत, प्रत्येक रूमची एक वेगळी वाईब आहे, त्या जागेची एक वेगळी वाईब आहे आणि त्या त्या वेळेला ते सगळं छान वाटलं होतं. पण मला विचाराल तर मला फुकॉकवाला पण खूप सुंदर, खूप छान आवडलं आणि ही पण प्रॉपर्टी जी आहे ती खूप जास्त आवडली मला.
काय करू शकतो?
यात बसून फुकू शकतो.
काय बोले?
थांब थांब थांब, मी शूट करायला लागली. अभिषेक, नको करू असं. आम्ही आमचे बॅग्स ठेवले आतमध्ये, रूम टूर दिली तुम्हाला आणि लगेच आता निघतोय प्रॉपर हनॉयमध्ये. हे हनॉयपासून थोडंसं एक 5 किलोमीटर अलीकडं असणारी प्रॉपर्टी आहे. खूप शांत आहे आणि पूर्ण पावसाचं वातावरण झालं आहे.
वास्तू खूप शांत आहे.
मला असं वाटतंय की
फेसिंग आहे.
मला वाटतं की पाऊस पडणार आहे आणि आम्हाला इथे यांनी सायकल पण दिली आहे, म्हणजे जर हवी असेल तर आम्ही सायकल घेऊन या गावातून
कोण नाही आहे इकडे. गॉगल काढून पण तुला असं वाटतंय पाऊस पडणार आहे?
फिरू शकतो. होय, गॉगल काढून पाऊस पडणारच आहे.
होय.
आता आम्हाला शोधायची आहे बाईक, कारण
<laughs> कुठे शोधणार आहे बाईक? तिला विचारायला पाहिजे बाईक.
पण ती नाही आहे ना.
मग आपण आता मूर्खांसारखी बाईक कुठे शोधणार आहे?
बघू ना इकडे कॉर्नरला जाऊन विचारू.
मग सायकल घेतलीस ना पण तिची.
हे आपल्या इथलं खेडं कसं असते, सेम खेडेगाव आहे. दुपारच्या वेळेला कोण चिटपाखरू नाही.
काकाला विचारलं, काकाला माहिती पण नाही पडणार माहिती.
एक आजोबा आजोबा फिरतायत इकडे फक्त. म्हणजे तसंच सेम खेड्यात असतं तसं, फक्त एकदम पॉश खेड आहे, एकदम छान घरं.
ते बघ, ते आमचा विला.
तो आमचा विला. आता यो हॉटपॉट.
हॉटपॉट, यो हॉटपॉट म्हणजे यो हॉटपॉट.
अजून आम्ही खाल्लो नाही आहे काही. 3 वाजले, 3 वाजेपर्यंत, 3:30 4पर्यंत आम्ही कसे थांबतो माहिती आहे, कारण पोटाला जी सवय आहे ना ती इंडियाच्या टायमिंगची आहे आणि हे 1.5 तास पुढे,
हो, काय कारण दिलंय, काय कारण दिलंय माहिती.
<laughs>
काल सकाळी तूच भूक भूक करत होती माहिती.
हे 1.5 तास पुढे आहे. त्यामुळं की बाबा आता उशिरा जरी झालं तरी 2:30 वाजेपर्यंत आपण जेवू शकतो. आणि माहिती आहे की जाऊन पण असं काय मस्त एकदम पंचपक्वान काय मिळणार नाही आहेत त्यामुळे. पण आता मी ठरवलं, मी नेक्स्ट टाईम कुठेही जाऊ दे, कुठेही मी घेऊन जाणार बाबा काय तर ठेपले बिपले, कारण मॅगडी असेलच असं नाही. मी या ह्याच्यावर होते की तर मॅगडी असणार आणि मग थायलंडसारखं मी खाऊ शकते. स्टील थायलंडचं जे जेवण आहे ते आपण खाऊ शकतो असं आहे. त्यांच्याकडे मीठ खूप कमी. जर तुम्ही व्हिएतनामला येत असाल ना, मीठ एका पुडीमध्ये बांधून आणा, कारण खूप मीठ कमी असतं. बाईक यायला अजून 30 मिनिट्स आहेत, तर तोपर्यंत मी तुम्हाला ही आमची जी प्रॉपर्टी आहे ना ती बाहेरून दाखवते. खूप आल्हाददायक वातावरण आहे, सुंदर एकदम, एकदम छान. पूल आहे इकडे, पूल साईड सिटिंग एरिया, तिकडे झोपाळा, मस्त आहे एकदम. फुलं बिलं जास्वंदीची, चाफ्याचं झाड. आणि आम्हाला बाईक मिळालेली आहे, आम्ही रेडी आहे आता जाण्यासाठी. वाजता 3. आता परत कधी येतोय बघूया. मी पूर्ण जो ब्लॉग आहे तुमच्यासोबत शेअर करते. आज मी मस्त मूडमध्ये ब्लॉग वगैरे शूट करायच्या. काल पण होते, पण काल हे झालं होतं, तिथं म्युझिक इतकं होतं, प्ले लोकं इतकी होती, चाव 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 करत होते. आणि हे लोक ना व्हिएतनाममधले जे लोक आहेत ना खूप मोठ्याने भांडल्यासारखे बोलतात. नॉर्मल बोलणं त्यांचं भांडल्यासारखं आहे. त्यामुळे त्यावेळेला ते इतके रख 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 कलकल कल करत असतात की आपला आवाजच तिथे पोहोचणार नाही माझा तुमच्यापर्यंत. चला let's go.
माहिती हे लाव
काय तुमच्या फोनमध्ये
मॅप.
Welcome to king.
बसू? पेट्रोल टाकायला लागेल ना इथं? पेट्रोल मिळतं की गॅसोलीन? याच्यामध्ये गॅसोलीन आहे ना थायलंडमध्ये? काय आहे ते माहिती नाही, पण 10 डॉंग, फक्त 10 डॉंगला 1 लिटर मिळतं. 10 डॉंग म्हणजे आपले 33 रुपीज. मला विचारलं होतं कोणीतरी कमेंट्स ना, ॲक्च्युली तुमच्या मला रिप्लाय द्यायचा आहे, पण मिळतच नाही आहे वेळ.
काय?
सो एकदा मी घरी गेले की कमेंट्सना पण रिप्लाय देते.
आता ओल्ड क्वार्टर्स टाकू काय टाकू?
Ancient village.
हां.
Ancient old town.
Old town.
Old town. आता आम्ही ओल्ड टाउनला जातो.
ओल्ड टाउन फुकट टाकू काय?
ओल्ड टाउन फुकॉक नाही हो.
माहिती काय?
Old town.
हो ये.
होय. आणि फायनली मला इथं banana Pancake.
How much banana pancake? Nutella?
Nutella.
50.
50 मागे का?
हां, हे 30, हे 50.
कुठलं 30?
चॉकलेट 30 आणि Nutella 50.
हां. Okay.
Thank you.
So हा आहे बनाना पॅनकेक.
Oh ये
हा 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 विथ नटेला 50 डॉंगमध्ये.
Nutella.
मी तुम्हाला करन्सी दाखवलं आहे ना, तर ही आहे व्हिएतनामची करन्सी. हे आहेत 50,000 डॉंग. इथं नॉर्मल 50, 20 असं नाही, प्रत्येक ह्याला 20,000, 1,000पासून सुरू होतं. 50,000 डॉंग. आणि हे जे आहेत ते आहेत हो ची मिन, ज्यांच्या नावाने सिटी आहे. Thank you.
One more, one more, one more. ठीक
Two states, एक हाताने खातोय.
Try to sister. My बाबाचा रिप्लाय.
मस्त वेगळी टेस्ट मिळाली इतक्या दिवसांमध्ये. आमच्या बनाना पॅनकेक एकदम सॉफ्ट असतात, त्यांच्या कडक आहेत, है ना अभिषेक? पण छान, मस्त आहे. व्हिएतनाममध्ये आल्यानंतर बनाना पॅनकेक नक्की ट्राय करा.
Photo.
हम्म.
घ्यायला पाहिजे होती.
Hello. Đấy, sữa cái nóng là cho bỏ kia. Mẹ mới lấy mà ngon rồi <laughs> bảo người ta trái chịu đòn mày. Hả? À, <laughs> đâu cho trời.
एक नंबरच्या बेकार बायका या दोघी आहेत, एक नंबरच्या. यांनी एकतर आम्ही ॲक्च्युली वेडे ठरलो.
होय,
यांनी जबरदस्ती येऊन आम्हाला सांगितलं की फोटो काढा, फोटो काढा, फोटो काढा आणि 10-10 डॉंग, 10 डॉंग इच, 20, हां 20 डॉंग द्या असं सांगितलं.
हे ठरलेलं आमचं.
म्हटलं ठीक आहे. आमच्याकडे नव्हते सुट्टे पैसे, आम्ही तिला दिले 5 लॅक्स डॉंग. 5 लॅक्स दिल्यानंतर 10 10 तिने घेऊन आम्हाला परत द्यायला पाहिजे. पहिले तर तिने मला फक्त 30 डॉंग दिले. ती चेक करते की मला समजतंय की नाही समजत आहे, गंडवतच होती.
आम्ही सगळ्यात मोठी चूक ती 5 लाखाची नोट द्यायलाच नाही पाहिजे होता.
त्यानंतर मग आम्ही 5 लाखाची नोट तिला द्यायला नको पाहिजे होती.
ती देणं म्हणजे चुकीचं होतं.
आणि त्यानंतर 10-10 रुपये ठरले, म्हणजे 10-10 डॉंग ठरलेले असताना तिने आमच्याकडून 25 25 दोघांचे घेतले, म्हणजे 20 डॉंग दोघांचे पाहिजे होते, ते 50 तिने घेतले आणि असं गरीबासारखं तोंड केलं.
आणि फर्स्ट टाइम आम्ही गणलो, म्हणजे पूर्ण व्हिएतनाम मध्ये इकडेच गणलो.
फर्स्ट टाइम, कारण वाटलंच नाही, कारण व्हिएतनाम मध्ये ना इथं आल्यापासून ह्या बायका तर एवढ्याच चांगल्या आहेत इथल्या, खूप कष्टाळू,
हो हो, आणि सगळे हार्डवर्किंग आणि एक पण गरीब नाही.
हा खूप हार्ड वर्किंग, एकही भिकारा नाही.
भीक मागायला आत्तापर्यंत कोण नाही आलं. ही नवीन टेक्निक आहे.
हे पण हे चुकीचं आहे. भले 25 डॉंग गेले, आम्ही फोटो काढला, पण जे ठरलं होतं सुरुवातीला तिने सांगितलं असतं तर आम्ही कदाचित दिले असते किंवा नसते. But this is so wrong, हे अतिशय चुकीचं आहे. हे असे इकडे क्लॉथ्स मार्केट आहेत, कपडे आपण घ्यायचे, पाहिजे ती डिझाईन त्यांना दाखवायची, ते 24 आवर्समध्ये तुम्हाला हवा तसा ड्रेस शिवून देतात. मग तुम्ही त्यांच्या पद्धतीचं जे व्हिएतनामीज जे ट्रेडिशनल आहे ते पण शिवू शकता किंवा इतर अशा पद्धतीचे पण शिवू शकता. आम्ही आता बोट राईडला जातोय. ही बोट आहे वाटतं आमची. ओके, यातून जाणार आहे आम्ही. पैसे आता मी या बोटमधून जातोय. इकडे मस्त लँटर्न्स लावलेत सगळे आणि आर्टिफिशियल फ्लावर्स वगैरे लावलेत. आता इथून आम्हाला ना ते कसले तरी लँटर्न्स बघायला नेणार आहेत, बघूया कसले.
तुला सांगू का हे 25 मिनिट तिने सांगितलं ते?
विचार ना त्याला how much time. तर आम्हाला ते कसले तरी लँटर्न्स दाखवायला नेणार आहेत, तर बघूया काय दाखवतायत ते, कारण इकडे लोक ना
She said 25 minutes ride. Mister
ओ ओ ओ ओ ओ धडकलो धडकलो
mister.
धडकलं.
No, nó hay làm cái này đi 20 phút nó bỏ nó hay làm.
आता हिनं आम्हाला 25 minutes सांगितलेलं.
5 phút luôn hả?
काय झालं काय माहिती, हा विचारायला लागला लगेच तिला, तू 25 मिनिट्स सांगितलेलं का?
होय, कारण की एवढे पैसे टाकायचे.
मग काय, 100 100.
पैसे नाही दिले तर कसं
हा, ह्या बोट राईडचे आहेत 100 डॉंग इच, म्हणजे 333 रुपये आम्ही दिलेले आहेत एकाचे. आणि आता आम्ही चाललोय, बघूया वर्थ आहे की नाही, सांगेन मी तुम्हाला.
तर याला काय?
आम्हाला लँटर्न देणार आहेत ते कागदापासून बनवलेले आणि ते आम्ही पाण्यात सोडणार आहे. बाकी असं कुठे काही दाखवणार वगैरे नाही. तर हे जे लाईट्स आहेत, तर यांनी हे ऑन केलेत. वाटतं तर खूप सुंदर, म्हणजे वर्थ आहे, मस्त वाटते, मस्त फील, जबरदस्त.
लँटर्न कुठचंच येतं ना येतोय. अच्छा.
हे आपण सोडायचे.
हा, ओके ओके, सोडायची.
Rồi.
Nice nice.
एक मिनिट, एक minute, one second, one second, one second.
तो कसला वन सेकंडचा मोबाईल?
कळत नाही यांना. चल आडवं. हा चला, आता मी लँटर्न सोडते पाण्यात.
हा,
अभिषेक सर कुठे काढतो?
लँटर्नच सोडा, नाही तर स्वतः सुटशील.
गेला.
Okay, very good, very good. Lantern गेला काय? दाखव बघू.
माझा निघाला, माझा गेला तिकडे.
हा, गेला काय? आमच्या दोघांची लँटर्न आहेत ते.
माझा एक फोटो काढतो काय? हे हो,
छान. हे बघ झाड.
मस्त.
अंधार बघताय, 6 वाजलेत फक्त आत्ता. आणि हे जे प्लेस आहे होयान,
From Lantern we came back.
होयान जे प्लेस आहे ते most romantic place in the वर्ल्डच्या top 10 लिस्टमध्ये आहे. आणि ॲक्च्युअलमध्ये हे खूप सुंदर आहे. इथलं वातावरणच एवढं सुंदर आहे ना, एकदम वाटतंच रोमॅन्टिक वातावरण वाटतं, पाऊस पडल्यावर असतं तसं.
हा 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 येस. सो it's, हा 30चा बॉटम आहे. हां.
ठीक आहे.
ठीक आहे, 30चा बॉटम. हां, या.
Okay. But you want small or same size? Same is okay.
Same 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 is okay, but height.
But on cap short Your house.
Height.
Yeah. Okay.
How much is for this?
You look this, look this. I give you.
ही आता अभिषेकचं मेजरमेंट घेते. ही अभिषेकच्या साईजचं शिवून देणार उद्यापर्यंत आम्हाला, जो कलर पाहिजे तो.
Yes, cut here.
हे होयानमधलं एक मार्केट आहे जिथे सगळीकडं कपडे, कापड वगैरे मिळतं. आणि हे लोक तुम्हाला, तुम्ही पाहिजे ती डिझाईन त्यांना दाखवा, ते तुम्हाला बनवून देतात.
No, not satin, not silk. I want in
24 hours मी म्हटलं होतं मगाशी, पण ते खूप लवकर देतात.
Armani, Armani.
मला उद्या सकाळीच अभिषेकने एक शिवायला टाकलं, ते उद्या सकाळीच मिळतंय. बघूया आता ते कसे शिवतात त्यावर डिपेंड आहे, पण शिवत असणार चांगलं, एक दिवसामध्ये शिवतात तर व्हेरी नाईस.
500.
इकडे आणि असे हे अल्बम्स ठेवलेत, तुम्हाला पाहिजे ते शिवून देतात हे लोक इकडे. खरंच तुम्ही कधी आला ना नक्की ट्राय करा. पाहिजे तसा ड्रेस पाहिजे त्या फिटिंगचा पाहिजे तो कलर, मटेरियल सगळं आपण बनवून घेऊ शकतो.
स्ट्रॉंग. ओके.
दाखव कुठली चांगली वाटते.
दोन्ही घाल. ही पण हिरवीच आहे, ही पण हिरवीच आहे. किंवा ह्याच्यामध्ये मोठी आहे.
हे बघ,
तोंडावरून ती काढ ना खालती. हां,
ही
कॉमेंटमध्ये सांगा. <laughs>
कुठली चांगली वाटते?
ही पण चांगली वाटते माहिती, पेंटेड पण
ही घे, तू ही घे.
आहे. काय सेम सेम कसला घ्यायचे? ओके.
काढ
हा, she is the lady and we love her. She gave the caps to her. ह्यांनी आम्हाला कॅप्स दिलेले आहेत आणि खूप चांगले आहेत आणि thank you.
photo पण काढायला सांगतायत. Thank you. चला, thank you.
हां हां
व्हिएतनाम मध्ये येऊन ही कॅप घ्यायची नाही असं बरोबर नाही वाटत, म्हणून मी तर घेतली आणि अभिषेकला पण.
होय. <laughs>
अभिषेकला पण मी घ्यायला लावली.
होय, मी दोघांनी कॅप्स घेतले.
दोघांनी घेतलंय. म्हणजे ज्या त्या ठिकाणी जे ते केलं पाहिजे है ना. त्यामुळे मग मला वाटलं हे ठेवा तुमच्याजवळ. मला वाटलं की घ्यायला पाहिजे, मग घेतली. तिथे स्वस्त मिळत होती लास्ट फुकॉकमध्ये, इकडे थोडी महाग आहे पण ठीक आहे. आजी खुश झाली बिचारी, आजीला आवडलं.
होय, आजी खूप खुश झाली.
आम्ही काय बार्गेन पण केलं नाही, त्यामुळे आजी खुश झाली.
सापाची कशी अंडी असणार.
Chili mayonnaise.
या.
Yes, this is pizza, Vietnamese pizza, right?
Okay, wow.
Wow.
Chicken नाही याच्यात, हे कोव्यात खोबरं आहे, समजलं काय?
हां, चिकन मन खपवायला लागले, तिला वाटतं आम्हाला कळतच नाही.
होय, पण ठीक आहे ना, ट्राय करूया. व्हीगन बोलते, ट्राय करायला काय.
व्हीगन आहे हे, व्हीगन. व्हीगन आहे म्हणजे विचार न करता मी खाऊ शकते आत्ता हे. कसलाही हे असेल का ते असेल का.
होय.
कसं आहे हे लोक व्हेजला व्हीगन बोलतात.
Very good. तू खाशील आहे माहिती. राईसच आहे 100%, 100% राईस.
कुरवड्या, तांदळाचा कुरवड्या बनवतो आपण, त्याचा बेस आहे आणि त्याच्यावरती ते सगळं त्यांनी टॉपिंग्स टाकलेले आहेत.
होई ॲनमधलं हे असं मार्केट आहे जिथे व्हिएतनामीज ट्रेडिशनल सगळ्या वस्तू आहेत त्या मिळतात, सुवेनियर्स मिळतात आणि आपल्या असं रेग्युलर लाईफमध्ये आपल्याला लागणारं असं काही इथं मला दिसलं नाही, पण व्हिएतनामीज वस्तू भरपूर होत्या. 8-9 दिवसांमध्ये फर्स्ट टाईम मला जेवल्यासारखं वाटलं. इतकं सुंदर जेवण होतं, म्हणजे खूप सुंदर टेस्टी, कसलाही वास नाही. नॉनव्हेज जरी खाल्लं आम्ही तरी इतकं सुंदर होतं. म्हणजे पूर्ण 8-10 दिवसांमध्ये हे मी अगदी पोट भरून बेस्ट जेवण जेवली आहे. नंतर आम्ही इन्क्वायरी पण केली इथं, तर होयान हे जे विलेज आहे हे खाण्यासाठी फेमस आहे. म्हणजे इकडे खाणं जे मिळतं ते खूप सही मिळतं.
पण हे थोडं टाईट झालं तर मला परत स्टिच करता येईल ना.
नक्की.
Okay, one side bigger one.
हे बरोबर
Okay.
है ना अभिषेक?
Yeah, good size.
Okay, जास्त
नाही वाटलं तर आपण स्टिच मारू शकतो, छोट्याचं काय करणार.
नेटच आहे की समोरून पूर्ण माहितली.
आहे.
आणि अकिराला कुठचा घ्यायचा?
अकिराला पण सेम यातला छोटा.
मला माझ्यासाठी आणि अकिरासाठी सेम व्हिएतनामीज ट्रेडिशनल ड्रेस घ्यायचा होता. ते दोन ड्रेस पण मी घेतले. मी दाखवेन तुम्हाला, मे बी उद्या मी तो ड्रेस घालेन. सो हा होता आजचा ब्लॉग लँटन विलेजमधला. कसा वाटला तुम्हाला मला नक्की सांगा आणि पुन्हा भेटते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Next vlog may be last vlog असेल व्हिएतनाम सिरीजचा. त्यानंतर आम्ही इंडियाला परत जाऊ. तर येस, पुन्हा भेटते नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye, take care, thanks for watching.